नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे हमीभाव. शेतकऱ्यांना हमीभाव का मिळत नाही किंवा शेतकऱ्यांना जी मिनिमम सपोर्ट प्राईस लागते, म्हणजे ज्याला आपण एम एस पी म्हणतो, ती का मिळत नाही? कारण शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला मजुरी लागते, त्याच्यामध्ये बियाणं, खतं, कीटकनाशकं सगळा खर्च लागतो, अवजारं असतात, फवारण्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचा जो काही खर्च आणि जेव्हा घरातील सुद्धा लोकांचा खर्च, याशिवाय पाणी, वीज बिल याचा खर्च, हा सगळा खर्च वजा जाता शेतकऱ्याला काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे तर शेतकरी जगेल. शेतकरी जर सुखी नसेल, त्याचं जर घर चाललं नाही, त्याचं कुटुंब जर उपाशी असेल तर त्याच्याकडनं आपण अपेक्षा कशी काय करू शकतो? त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना किमान जगता येईल किंवा त्यांचे जे कष्ट आहे, त्यांची जी मजुरी आहे किंवा त्यांच्या मालाला भाव मिळून त्यांना जीवन चांगलं जगता येईल याची तरी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे त्यांना न्यूनतम हमीभाव तरी मिळाला पाहिजे. हमीभाव म्हणजे काय आणि न्यूनतम हमीभाव याबद्दलच चर्चा करत आहे गावखेतीचे संशोधक डॉक्टर इंजिनियर अर्जुन तोरवणे. ऐकूया त्यांच्याच शब्दात.
आज मी आपल्याला न्यूनतम हमीभाव म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस या विषयावर माहिती देणार आहे. न्यूनतम हमीभाव म्हणजे काय, तर शेतकऱ्याने शेती उत्पादन तयार करताना सर्व प्रकारचे केलेले श्रम, आर्थिक खर्च, प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष केलेला प्रयत्न, त्यामुळे झालेला खर्च, सर्व प्रकारच्या निविष्ठा, व्यय, शेतकऱ्यांच्या शेतीसाठी शेतीची भाडोत्री किंमत अधिक शेतकऱ्यांचा प्रपंच संसार नीट चाला चालवण्यासाठी लागणारी किंमत, कमीत कमी किंमत किंवा सर्व खर्च खर्चाच्या दीडपट येणारी उत्पादन खर्चाची किंमत म्हणजे न्यूनतम हमीभाव. आता हा न्यूनतम हमीभाव जर शेतकऱ्यांना मिळाला तर शेतकरीसुद्धा शेती चांगल्या प्रकारे करतील व आपल्याला लागणारे अन्नसुद्धा चांगल्या क्वालिटीचे देतील. साधी सरळ व्याख्या, शेतीमाल उपभोक्ता म्हणजे सर्व खाणारे, व्यापारी, आडते, दलाल पासून प्रशासनातील अधिकारी व शासनकर्ते, आपले लोकप्रतिनिधी यांना कसे कळत नाही हे मला न उमजणारे कोडे आहे. जर ही न्यूनतम कमीत कमी किंमत शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला नाही मिळाली तर त्याने जगावे कसे? कारण त्यालाही संसार आहे, शेतकऱ्यालाही संसार आहे, मुलं बाळ आहेत. सर्व शेतीमाल उपभोक्ता माल खाण्यासाठी कमीत कमी किमतीत कसा शेतमाल मिळेल हे पाहत आहेत. मग यासाठी शेतकरी आत्महत्या झाल्या तरी चालते, त्यांना त्याचे दुःखाचे सोयरीक पण नाही. जीवनावश्यक वस्तू कायदा, नाशवंत शेतीमालावर वेळेवर प्रक्रिया न होणे, तसेच पायाभूत सुविधा, आवश्यक तंत्रज्ञान व आवश्यक अनुदान न मिळाल्याने योग्य दर शेतीमालास मिळत नाहीत. आता शेतकऱ्यांच्या ह्या हमीभाव म्हणू आपण, न्यूनतम हमीभाव म्हणण्यापेक्षा हमीभाव हा शब्द प्रचलित असल्यामुळे आपण नेहमी हमीभाव म्हणू. तर हा हमीभाव का मिळत नाही शेतकऱ्यांना, नेमका का दिला जात नाही?
तर प्रत्यक्ष जर बघितलं तर मुळात शेतकरी हा शेतामध्ये होणारा खर्च लिहितच नाही, म्हणजे पीक उत्पादन खर्च लिहितच नाही, म्हणून या मोठ्या अडचणी आहेत. आता आज हमीभाव कसा काढायचा या बाबतीत अनेक मतप्रवाह आहेत, परंतु प्रत्यक्ष जागेवरील खर्च म्हणजे ताळेबंद, ग्राउंड एक्सपेंडिचर रिपोर्ट तयार होत नाही. कारण कुठलाही शेतकरी जो हजारातून एखादा शेतकरी फक्त शेतीमध्ये होणारा खर्च लिहित असतो, म्हणजे ग्राउंड एक्सपेंडिचर रिपोर्ट तयारच होत नाही. म्हणून जोपर्यंत हे सगळं शासन आणि शासनाच्याही जम जमिनी आहेत, म्हणजे कृषी विद्यापीठांकडे मोठमोठ्या जमिनी आहेत, तिथेही जर विचारलं तर प्रत्यक्ष खर्च किती झाला आणि किती उत्पादन आलं, म्हणजे निव्वळ उत्पादन बोलतोय मी, तर तिथेही आकडेवारी उपलब्ध नाही. मग हे सर्व भूलथापा आहेत असे वाटते. यासाठी पुढील प्रणाली, मी जी काही प्रणाली तयार केलेली आहे तशी जर वापरली तर शेतकऱ्यांना हमीभाव मिळायला काही हरकत नाही असं मला वाटतं. बघा, आपल्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं नैसर्गिक भौगोलिक वातावरण वेगवेगळे आहे, त्यानुसार वेगवेगळी पीक रचनासुद्धा आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार साधारणतः तीन ते पाच तालुके, प्रत्येक जिल्ह्यात तीन ते पाच तालुके आहेत. हे तालुक्यात हे जे तालुके आहेत त्या तालुक्याची सुद्धा भौतिक नैसर्गिक विविधता आहे. त्या तालुक्यात सुद्धा दोन दोन तीन तीन झोन पडतात, पट्टे पडतात, त्यामुळे तिथली पीक रचना सुद्धा वेगवेगळी आहे. तर मग प्रत्येक भागानुसार जर कधी, हे का सांगतोय मी, तर पीक उत्पादन खर्च कोणत्याही स्तरावर लिहिला जात नाही म्हणून सांगतोय. तर मग काय करायचं, हे हे जे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये जे काही वेगवेगळे झोन आहेत तर तिथं कृषी विभागाचे कर्मचारी आहेतच, तर त्या कर्मचाऱ्यांनी जर कधी तिथे त्या पट्ट्यामध्ये एक कुठल्याही एका शेतकऱ्याचे एक एकर म्हणा किंवा एक हेक्टर म्हणा, तर त्या पिकांचा जर हिशोब ठेवला, म्हणजे तो तो जो व्यक्ती आहे तो तिथला स्थानिक असला पाहिजे, म्हणजे त्याने सर्व प्रकारचा म्हणजे सुरुवातीपासून उत्पादन काढण्यापासून तर हातात पैसे येऊस्तोवर अशा पद्धतीने जर प्रत्येकाचा हिशोब ठेवला, म्हणजे एक हेक्टरचा फक्त प्रत्येक पीक वार, तर आपल्याला पीक उत्पादन खर्च काढता येईल. त्याचबरोबर शेतकरी, आता हा जो खर्च आहे याच्यामध्ये हा जो शेतकरी स्वतःच्या घरचे माणसं वापरतो, स्वतः शेतकरी राबतो, त्या त्याचीसुद्धा स्थानिक रोजंदारीनुसार येणारी रक्कमसुद्धा या खर्चात समाविष्ट केली पाहिजे. कारण शेवटी शेतकऱ्यालाही पोट आहे, शेतकऱ्याला जर त्याची मजुरी मिळत नसेल तर तो शेती का करेल. आता ही जी रक्कम आलेली आहे या रकमेवर ही रक्कम शेतकरी गुंतवतो, तर मग ह्या ही गुंतवलेल्या रकमेवर सहा टक्के व्याज.
गृहीत धरले पाहिजे आणि ती रक्कमसुद्धा पीक उत्पादन खर्च समाविष्ट केली पाहिजे. मग ही जी काही संपूर्ण गुंतवणूक आहे हा आपल्याला पीक खर्च मिळाला. नंतर हा जो कृषीदूत असेल तर हा कृषीदूत त्या जमिनी त्या जमिनीचा नमुना घेणार, त्याची प्रत्यक्ष मोजणी करणार, क्षेत्र निश्चित ठे करणार आणि त्या त्यानुसार हेक्टरी उत्पादन किती आलं हे सुद्धा निश्चित करणार. यानंतर तालुका कृषी अधिकारी विविध भागातून आलेले सर्व अहवाल म्हणजे ताळेबंद, म्हणजे खर्च किती झाला, उत्पादन खर्च किती झाला, नंतर प्रत्यक्षात शेतकऱ्याकडे किती पैसे मिळाले, किती उत्पादन आले, हा संपूर्ण हिशोब तालुका कृषी अधिकारीकडे पीक निहाय दिला जाईल. आणि मग हे सर्व आल्यानंतर यांना या आलेल्या सरासरीला एक पॉईंट झिरो पाच या सुधारणा सुधारणा निर्देशांक म्हणतो मी गुणून आलेली आकडेवारी ही प्रत्यक्ष झालेला खर्च आहे राहील राहील असं गृहीत धरावं. आणि याला आपण डी ई म्हणजे डायरेक्ट एक्सपेंडिचर, प्रत्यक्ष शेतकऱ्याचा झालेला खर्च असा हा असेल. यानंतर शेतकरी त्याच्या मालकीच्या जमिनीचा त्याच्या मालकीची जमीन वापर करतो, त्याचे हत्यारे, अवजारं, बैल जोडी, तसेच जमिनीचे भाडे, स्थायी अस्थायी साध साधन साधन सामुग्री असेल, या सर्वांवर अप्रत्यक्षरित्या खर्च होतो. आता जी काही मशिनरी वापरली जाते तिचाही घसारा होतो. मग ह्या सगळ्यांचा एक प्रातिनिधिक म्हणजे एक साधारणतः किती खर्च होतो बा याचाही हिशोब हा कृषीदूत ठेवेल. आणि मग इनडायरेक्ट एक्सपेंडिचर म्हणजे अप्रत्यक्ष खर्च किती झाला बा याचीही आकडेवारी हा कृषीदूत काढेल. यामुळे काय झालं की डायरेक्ट खर्च अधिक इनडायरेक्ट खर्च, डी ई अधिक I E is equal to म्हणजे याच्याबरोबरने एकूण शेतीत झालेला खर्च आपल्याला मिळेल. मग या खर्चा खर्चामध्ये शेती शेती ही एक भांडवल आहे. जसं कारखानदार त्याचं भांडवल टाकतो, म्हणजे कारखाना उभा करण्यासाठी त्याला भांडवल उभं करावं लागतं, तसंच शेतकऱ्याला शेतकऱ्याची जमीनसुद्धा शेतकऱ्याला गुंतवावी लागते. मग त्याच्यासाठी सुद्धा जर कधी कोरडवाहू जमीन असेल तर पंधरा हजार रुपये एक हेक्टरी ही हा एक खर्च धरला गेला पाहिजे. जर बागायती असेल तर तीस हजार रुपये, म्हणजे त्या पिकासाठी जर एका पिकासाठी पंधरा हजार रुपये हा एक्सपेंडिचर धरला गेला पाहिजे. मग या सर्वांची बेरीज आल्यानंतर टोटल एक्सपेंडिचर, एकूण झालेला खर्च.
याच्या दीडपट म्हणजेच अप्रत्यक्ष अधिक प्रत्यक्ष झालेला खर्च गुणिले एक पॉईंट पन्नास म्हणजे दीडपट खर्च हा झाला न्यूनतम हमीभाव. या पद्धतीने जर कृषी उत्पादन कृषी उत्पन्नाला भाव दिला गेला तरच शेतकरी तारू शकेल, नाहीतर आत्महत्याचं जे सत्र चालू आहे ते माझ्या मते काही बंद होणार नाही. संपूर्ण देशात पीक विविधता आहे, नैसर्गिक व भौ भौगोलिक वातावरण पण वेगवेगळं आहे, त्यामुळे प्रति हेक्टरी उत्पादकता खूप वेगवेगळी आहे. या पिकांचे उत्पादन खर्च सुद्धा वेगवेगळे आहे. याकरिता प्रत्येक राज्यात स्वतंत्र कृषी मूल्य आयोगाची स्थापना करणे आवश्यक आहे. आयोगावर अध्यक्ष म्हणून अनुभवी, हुशार कृषीरत्न शेतकऱ्यांची नियुक्ती व त्यांना मदतनीस म्हणून दोन ते तीन शेतकरी आवश्यक तज्ज्ञ मंडळी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे आवश्यक आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी केंद्रीय कृषी मूल्य व कृषी आयात निर्यात आयोगाची स्थापना करून त्याचा अध्यक्षही शेतकरी वर्गातीलच असला पाहिजे. वरील न्यूनतम हमीभाव काढण्याची प्रक्रिया जर Gavkheti Yojna लागू झाली तर गावखेती योजनेत प्रत्येक शेतकऱ्याचा पीक उत्पादन खर्च लिहिला जाणार आहे. हा जर खर्च मिळाला आपल्याला तर आलेले उत्पन्न किती आणि निव्वळ नफा किती हे माहीत झाल्यामुळे शेतकऱ्यांना काय भावाने काय हमीभाव दिला पाहिजे हे अगदी गावखेती संकल्पनेमुळे सहज सोडता येईल. आता बघा, शेतकऱ्यांना न्यूनतम हमीभाव जाहीर करतं शासन, केंद्र शासन जाहीर करतं, राज्य शासन जाहीर करतं, तर का मिळत नाही? शेतकरी पीक उत्पादन काढतो, त्याला जे आवश्यक भाव जे मिळायला पाहिजे ते का मिळत नाही याचा जर कधी बारकाईने विचार केला तर असे लक्षात येते, शेतकरी शेतातून माल काढल्यानंतर त्याचं ग्रेडेशन करत नाही. ग्रेडेशन म्हणजे प्रतवारी करत नाही, तो स्वच्छ करत नाही आणि विशेष म्हणजे तो जो माल आहे तो प्रमाणीकरण केला जात नाही. म्हणजे काय, तशी यंत्रणाच नाही ना आजपर्यंत तयार झालेली. शेतकऱ्याचा माल ग्रेडेशन करून, म्हणजे तो कांदा असो, बटाटा असो, धान्य असो, सर्व प्रकारचे भरड धान्य असो, कुठले असो, त्याचं ग्रेडेशन केलं जायला पाहिजे. आता ह्या हे ग्रेडेशन सुद्धा शासनाने ठरवलं पाहिजे. मी दोन तीन वेळा प्रयत्न केला की कोणत्या ग्रेडच्या मालाला मा आपला कृषी मालाची ग्रेडेशन कशी कशी असावी लागते, तर ती पण माहिती शासन दरबारी मला मिळालेली नाही. म्हणजे विद्यापीठांमध्ये किंवा इतर ठिकाणी मला ही माहिती मिळालीच नाही. तर हे ग्रेडेशन केल्यानंतर प्रतवारी करायची, प्रतवारी केल्यानंतर तो माल त्या मालावर लेबल लेबलिंग झालं पाहिजे, म्हणजे प्रतवारीचं सर्टिफिकेट लिहिलं गेलं पाहिजे. मग असं जर झालं तर व्यापारी त्या ग्रेडेशननुसार न्यूनतम हमीभाव म्हणजे जो कमीत कमी दर आहे तो त्यांना देणं भाग आहे, नाही तर कदापिही हमीभाव शेतकऱ्यांना मिळणार नाहीत.
हे हे वास्तव आहे. आणि या हमीभावासाठी कितीही शेतकरी झटले किंवा शासन कितीही सांगितलं की आम्ही हमीभाव वाढवला, हे केलं ते केलं, परंतु प्रत्यक्ष वास्तवात ज्या घटना घडायला पाहिजे, म्हणजे घटना घडायला पाहिजे म्हणजे तो माल स्वच्छ झाला पाहिजे, त्याचं ग्रेडेशन झालं पाहिजे आणि प्रतवारी झाली पाहिजे. जे सर्टिफिकेशन होईल त्यावेळेला तो माल तपासावा लागतो, त्याच्यात आर्द्रता किती आहे, त्याच्यात जे काही इम्प्युरिटीज म्हणजे किती अशुद्धपणा आहे, ह्या सगळ्या गोष्टींची नोंद झाली. आता हे मला सगळं एका देशाच्या कृषी प्रॉडक्टवर लिहायला लिहिलेलं वाचण्यात आलेलं आहे की हा माल या दिवशी तयार झाला, या याच्यामध्ये एवढं मॉइश्चर आहे, याची हा या दिनांकापर्यंत चांगल्या प्रकारे राहू शकतो, अशी संपूर्ण माहिती अनेक देशांच्या पाकिटांवर किंवा जे काही माल विक्रीस मिळतो आपल्याला त्या ठिकाणी मला पाहायला मिळालेली आहे. परंतु आपल्याकडे अजिबातच नाही, कारण तशी यंत्रणाच कोण तयार करायचा प्रयत्न करून नाही राहिला. आपला शेतकरी जगो नाही तर मरो, शासनालाही काही घेणं नाही आणि स्वतः शेतकऱ्यांनाही काही घेणं नाही, कारण शेतकरी पण कोणाच्या बापाचं ऐकून नाही राहिला, कारण ते एकत्र यायला तयार नाहीत. परंतु जर कधी ही आपली गाव खेती संकल्पना, या संकल्पनेमार्फत गावात ग्रेडेशन मशिनरी आली, म्हणजे गाव खेती केंद्र तर येणारच, त्याबरोबर ग्रेडेशन मशिनरी आली, नंतर ही तपासायची यंत्रणा गावातच उपलब्ध राहणार. मग असं जर झालं तर शेतकऱ्यांना हमी भाव नाही तर महाभाव मिळेल, ही मी गॅरंटी देऊन सांगतो. त्याच प्रकार त्याचप्रमाणे हा जो कृषी माल राहील हा इनाम योजना म्हणजे जे ऑनलाईन विक्री करायची ही शासनाची, केंद्र शासनाची योजना आहे. तर ह्या योजनेच्या पोर्टलवर जर कधी तो माल मालाची माहिती टाकली की ह्या ग्रे आता गहू आहे तो गहू एवढ्या एक एक ग्रेडचा एवढा आहे, बी ग्रेडचा एवढा आहे, त्याच्यात आर्द्रता एवढी आहे, त्याच्यात इम्प्युरिटीज एवढ्या आहेत, नंतर तो त्याची तयार करायची तारीख ही आहे, त्याची एक्सपायरी डेट ही आहे, अशा संपूर्ण माहितीचं लेबल असलेली जर कधी पॅकिंग झाली तर शेतकऱ्यांना दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या देशातून सुद्धा फोन येतील आणि तो माल विक्री होईल. म्हणजे हमी भावापेक्षा महाभाव शेतकऱ्यांना मिळू शकेल. परंतु आपले जे राजभोगातील माणसं आहेत हे शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाही, याचे मला वाईट वाटते. त्यांना माझी नम्र विनंती की त्यांनी शेतकऱ्यांना थोडीशी मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत, ही माझी नम्र विनंती. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर मला कॉमेंट्समध्ये तुमचे मतं सांगा, जेणेकरून मी अजून त्याच्यात सुधारणा करेल आणि आपल्याला पाहिजे असलेली माहिती, योग्य अशी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेल.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का हमीभाव शेतकऱ्यांना किती महत्त्वाचा आहे, कारण शेतकरीसुद्धा जगला पाहिजे. आणि गावखेती योजनेमध्ये या हमीभावाबद्दल म्हणजे जे काही गावखेती केंद्र आहेत त्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे किंवा ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणार आहे त्याबद्दल जे संशोधन तोरवणे यांनी केलेलं आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.